तर मग येत आहे ना खानदेशमध्ये मिसळपाव खायला? तर मग चला या झणझणीत अशी मिसळपाव खायला. नमस्कार, मी वंदना, कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पूर्ण महाराष्ट्रात फेमस अशी उसळपावची रेसिपी बघणार आहोत. ही खानदेश स्पेशल आहे. ही खूपच झणझणीत रेसिपी असते. तर तुम्ही ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, माझ्या व्हिडिओला शेअर करायला, लाईक करायला विसरू नका. तर बघा, उसळ बनवण्यासाठी मी इथं मोड आलेली अशी मटकी घेतलेली आहे. ही मी काल सकाळी पाण्यात टाकलेली होती आणि रात्री एका फडक्यात बांधून दिली, जे करून त्याला ह्याप्रमाणे मोड आलेले आहेत. आता आपण त्यांना वाफून घेणार आहोत. त्यांना वाफण्यासाठी मी इथं एक कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये एक पळी असं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थितशीर गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि जिरं व्यवस्थितशीर फुललं की त्यानंतर त्यामध्ये ही मोड आलेली मटकी घालायची आहे. ही मटकी घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी अशी हळद घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ आता कमीच घालायचं आहे. त्यानंतर बघा, मी इथं 1.5 ग्लास असं पाणी घेतलेलं आहे. आता आपण या कुकरला बंद करून फक्त एक शिट्टी घ्यायची. त्यानंतर बघा, मी इथे एक तवा ठेवलेला आहे. त्यावरती काही आपले सुके मसाले हे भाजून घ्यायचे आहेत. याच्यात मी तेल वगैरे काही घातलेलं नाही. आपले धने थोडे भाजले गेले की त्यानंतर हा खडा मसाला घालायचा आणि तो सुद्धा त्याच तव्यावरती परतून घ्यायचा. बघा, त्याच तव्यामध्ये मी हे सुक्या खोबऱ्याची किस केलेली आहे, ती सुद्धा भाजून घ्यायची. आता त्यामध्ये 2 अशा कोरड्या लाल मिरच्या सुद्धा घालायच्या. हे बघा, आपला धना व खोबरं वगैरे व्यवस्थितशीर भाजलं गेलेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता बघा, सेम त्याच तव्यामध्ये मी थोडंसं असं तेल घालत आहे आणि त्यामध्ये हा करप केलेला बारीक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि याला पण थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता, आता आपला कांदा इथपर्यंत भाजला गेलेला आहे. तर आपण त्यामध्येच असे 2 टोमॅटो मी चिरलेले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे. हे बघा, आपले कांदे आणि टोमॅटो सुद्धा भाजले गेलेले आहेत. आता यांना पूर्णपणे आपण थंड होऊ द्यायचं. त्यानंतर याच्या मिक्सरमध्ये पेस्ट करायचं. तर बघा, आधी आपण जे सुके मसाले, मिरची, धने, खडे मसाले जे भाजले होते ते गार झालेले आहेत. आता आपण त्यांना मिक्सरमध्ये आधी ग्राइंड करून घ्यायचे. यांना आधीच करायचे. कांदा आणि टोमॅटो सोबतच जर आपण त्यांना ग्राइंड केलं तर ते जे एकदम चांगलं असं पावडर होणार नाही, त्यासाठी त्याला आधीच करायचं.
तर बघा, हे जे व्यवस्थित पावडर झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण हे घालायचं आणि त्यामध्ये मी हे माझ्या आधीच केलेलं आलं आणि लसूणची पेस्ट आहे, त्यामुळे मी हे घालत आहे, नाहीतर त्याच्यात तुम्ही आलं आणि लसूण हे घालायचं. हे बघा, आपलं स्मूथ असं पेस्ट तयार झालेलं आहे. आता आपण आपली उसळला फोडणी देऊन देऊ. बघा, मी इथं उसळ बनवण्यासाठी एक मोठी कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 3 पळ्या असं तेल घातलेलं आहे. आपली उसळला थोडं तेल जास्तीच लागतं, त्यासाठी मी 3 पळ्या घातलेल्या आहे. बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये ह्याप्रमाणे तेजपत्ता घालायचा आणि त्यानंतर हा मसाला घालायचा आणि गॅसची आच थोडी कमी ठेवून या मसाल्याला तेलात व्यवस्थित परतवत राहायचं. जोपर्यंत त्याच्या कडाला तेल सुटत नाही तोपर्यंत ह्याप्रमाणेच त्याला कलचवत राहायचं. हे बघा, आपला मसाला व्यवस्थितशीर भाजला गेलेला आहे. आता त्यामध्ये फक्त लाल मिर्च पावडर आणि हळद पावडरच घालायची, कारण आपण धने भाजून घातलेले आहेत आणि खडा मसालासुद्धा घातलेला आहे, त्यासाठी त्याला धने पावडर आणि मसाल्याची गरज नाही. फक्त लाल मिर्च पावडर आणि हळद. हळद पण थोडी कमी घालायची, कारण आपण मठ वापरत असताना त्याच्यात हळद आणि मीठ घातलेलं होतं. आणि जर तुमचा मसाला कढईला चिटकत असेल तर त्यात थोडंसं असं पाणी घालायचं, जास्तीचं पाणी अजून घालायचं नाही. हे बघा, आपला मसाला आता व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण एक शिट्टी घेऊन मटकी कुकरमध्ये बॉईल केली होती ती घालायची आणि तिलासुद्धा मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात आपण गरम पाणी घालणार आहोत, जे करून आपली भाजीची प्रोसेसर थांबणार नाही, त्यासाठी याच्यात गरमच पाणी घालायचं. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे त्याच्यात पाणी घालायचं. पण आपण मिसळ पाव बनवत असताना पाणी थोडं जास्तीचं घालायचं, कारण की पावला थोडं पाणी जास्ती लागतं. आपण जर कमी पाणी घातलं तर आपली उसळ एकदम कोरडी होईल, त्यासाठी पाणी थोडंसं जास्तीचं घालायचं, तर आपली मिसळ एकदम व्यवस्थितशीर होईल. त्यामध्ये स्वादप्रमाणे मीठ घालायचं. तर मग बघा, आपली झणझणीत अशी मिसळ तयार आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एकदम गॅसची आच कमी करून त्याला आपण किमान 5 मिनिटांसाठी ह्याचप्रमाणे गॅसवरती राहू द्यायची, जे करून आपली भाजीला एकदम छान असं तवंग येतो.